नमस्कार. अधोक्षज खूप चिडलेला असतो, कारण मोठ्या बाईंनी येऊन दिग्रसकरांच्या वाड्यात गोंधळ घातलेला असतो. मोठ्या बाई म्हणत असतात, ही कार्टी आली आणि माझा मुलगा माझ्यापासून लांब गेला. माझा मुलगा तोडलास तू माझ्यापासून. का असं वागलीस? अगं एक गोष्ट लक्षात ठेव इंद्रायणी, तुला काय वाटलं तू बायको आहेस म्हणजे माझ्या मुलाला तुझ्या तालावरती नाचवशील? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय ही तुमची भाषा? अहो दिग्रसकरांचे संस्कार आहेत ना तुमच्यावरती, मिरवताना दिग्रसकरांची थोरली सून म्हणून, पण तुम्ही असं कसं काय वागू शकता वहिनी? तुमच्याकडून तर मला ही अपेक्षा नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं व्यंकट भाऊजी, बोलायला सोपं जातंय. अहो लहानपणापासून मी माझ्या मुलाला गादीवर बसवायचं हे स्वप्न बघत होते, पण तुम्ही मात्र मुद्दामून ते धुळीस मिळवलं. तुम्हाला तर खूपच आनंद झाला असेल, मनातून तर उपळ्या फुटत असतील आनंदाच्या. एकदाची इंद्रायणी गादीवर बसली, काय तर म्हणे इंद्रायणी आता दिग्रसकरांचा कारभार चालवणार. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काय हरकत आहे, एक स्त्री तर पुरुषाच्या पाठी ठाम उभी असतेच, ती सुद्धा आपलं कर्तव्य बजावत असते. आणि मला तरी असं वाटतं की अधोक्षजपेक्षा इंदू या सगळ्यासाठी कॅपेबल आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले तू गप्पाच बस. अगं व्यंकट भाऊजींच्या प्रत्येक गोष्टीवरती तू विश्वास ठेवतेस. अगं ही पोरगी काल आली नाही आणि दिग्रसकरांच्या गादीवर बसणार? अगं तुला पटत असेल का हे, पण मला पटत नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई प्लीज बस करा हे सर्व. त्यावेळेला लगेच बिंजे सरकार बोलतात, चुलत सासूबाई माफ करा, पण खरं सांगू का, सासूबाई बोलतायत त्यात तथ्य आहे. तुम्हीच विचार करा चुलत सासूबाई, तुम्ही जर का नीट विचार केला तर बरं होईल. खरं सांगायचं तर तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, कसली अपेक्षा? मी तर अगदीच योग्य बोलते. त्यावेळेला नारायणताई बोलते, अहो मला सुद्धा गावकऱ्यांचं म्हणणं पटलं आणि अधोक्षज जर का त्याच्या बायकोला त्या गादीवरती बसवत असेल तर अगदीच योग्य केलंय त्यांनी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बघितलं का जावई बापू, बघितलं का? तुम्ही सोडलं तर या घरात कोणीच माझ्यासोबत नाही. या या कार्टीने सगळ्यांनी सगळ्यांना माझ्यापासून तोडलं, माझीच माणसं माझ्यासोबत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झाला, बस झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. आता सर्व काही संपलंय वहिनी. वहिनी तुम्ही जर का विषय ताणतच राहिलात तर मी काय बोलणार? एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, उगाचच विषय ताणत राहू नका. हे जर का थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुला लाज नाही वाटत? अगं का का माझ्या आयुष्यामध्ये लुडबुड करतेस? निघून जा ना इथून. तू जर का माझ्या आयुष्यातून लु निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात.
मोठ्या बाई इंदूला रागारागाने ओढत ताणत घरातून बाहेर काढत असताना अधोक्षज मोठ्या बाईंचा हात धरतो आणि मोठ्या बाईंना बोलतो, आई थांब, आई तू इंदूशी अशा पद्धतीने वागू शकत नाहीस. आई तू असं का वागतेस, का स्वतःला त्रास करून घेतेस? एक गोष्ट लक्षात ठेव आई, प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागला आई. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, वा अधोक्षज वा, तुला माझ्या सगळ्या वागण्याचा त्रास होतोय पण तुझ्या वागण्याचा मात्र आम्हाला त्रास होतच नाही. आईला काय पाहिजे, आईचा आनंद कशात आहे हे तुला मात्र अजिबात स्वतःहून लक्ष द्यायचं नाही. तुला तुझ्या आईवरती विश्वास नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, आई असं का बोलतेस तू? खरं सांगायचं तर आई प्लीज असं नको बोलू, माझा तुझ्यावरती सुद्धा विश्वास आहे, पण तू मला ज्या पद्धतीने आपल्या दिग्रसकरांच्या गादीवर बसवण्याचं बघतेस ते मला नाही जमणार ग आई. खरं सांगायचं तर हे तुला सुद्धा माहिती आहे आई, तरीसुद्धा तू असा विचार का करतेस? प्लीज I हे सर्व थांबव ना. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही अधोक्षज, काही झालं तरी मी हे थांबवणार नाही. अधोक्षज मला तू स्वतः दिग्रसकरांच्या गादीवर बसलेला पाहिजेस. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी हे कधीही शक्य होणार नाही, कारण इंदूच अधोक्षज दिग्रसकर दिग्रसकरांच्या गादीवर बसलेली आहे. यापुढे इंदूच दिग्रसकरांची गादी सांभाळणार. हे ऐकताना मोठ्या बाईंना खूप त्रास होतो आणि मोठ्या बाई कानावरती हात घेतात. तेव्हा लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, आई तू कितीही काही ठरवलंस तरीसुद्धा आता तुझ्या मनासारखं होणार नाही. तेव्हा लगेच बिंजे सरकार बोलतात, सासूबाई जाऊ देत ना, आपलंच नाणं खोटं तर आपण काय बोलायचं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बरोबर बोललात अगदी, माझंच चुकलं की मी अधोक्षजला या गादीवर बसवण्याची स्वप्न बघितली, पण या कार्टीने मात्र स्वतःच स्वतःचीच पोळी भाजून घेतली. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज असं नका बोलू. मोठ्या बाई माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, तुम्ही ज्याला ज्याला दिग्रसकरांच्या गादीवर बसवण्याचा प्रयत्न करताय तो माझा नवरा आहे. माझ्या नवऱ्याचं सुख माझ्यासाठी महत्त्वाचं असणार ना. तुम्ही असा विचार करून मला तोंडघशी पाडताय. हे बघा मोठ्या बाई, मी अजूनसुद्धा दिग्रसकरांच्या गादीवरून बाजूला व्हायला तयार आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू हा निर्णय तुझा चुकला. दिग्रसकरांच्या गादीवर बसलेस ना तर भावनिक होऊन निर्णय घेऊ नकोस.
आणि या निर्णयामध्ये कुटुंबाचा विचार करायचा नाही, जे जगासाठी चांगलं त्याचा विचार करायचा. आणि इंदू, तू जर का अशी भावनिक झालीस तर तुला ही गादी सांभाळता येणार नाही. आता तुला मोठ्या बाईंच्या विरोधात उभं राहावं लागेल. उद्या कदाचित तुला स्वतःच्या नवऱ्याच्या विरोधात उभं राहावं लागेल. ती वेळ आली तरी सुद्धा तू सत्याचीच बाजू घेणार, कळलं का इंदू? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मला खरंच खूप जड जातंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हे असंच असतं इंदू, प्रत्येक वेळेला आपल्या मनासारख्याच गोष्टी घडतात असं नाही ना. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवणार नाही आणि मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. आता सर्व काही समाप्त झालंय, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला इंदू म्हणते, खरं सांगू का, आता तर मला खूप भीती वाटायला लागली आहे, कसं सांभाळू हे सर्व. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीट सावरलं जाणार, तू फक्त स्वतःचा विचार कर इंदू. तेव्हा मात्र इंदू खूप खुश असते. इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज तुम्ही काळजीच करू नका, मी स्वतःचा विचारच करणार. मोठ्या बाई तुम्हाला कितीही माझा राग आला असला तरीसुद्धा मी कधीच तुमच्यावरच्या प्रेमासाठी या गादीचा अपमान करणार नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, आईच्या शब्दाखातर तुला या गोष्टीमध्ये पडायची गरज नाही. मी स्वतः तुला दिग्रसकरांच्या गादीचा मान दिलाय म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. तेव्हा इंदू बोलते, हो हो आदू, मला सगळं काही समजलं. त्यावेळेला नारायणताई बोलते, इंदू आम्ही सुद्धा तुझ्या सोबत आहोत, तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंद्रायणी सोप अधोक्षज दिग्रसकर आता तर दिग्रसकरांच्या गादीवर बसलेली आहे, खरोखर इंदू सगळं काही व्यवस्थित करेल का आणि मोठ्या बाईंचं मन जिंकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.